आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये काँग्रेस कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांनी जिद्दीने मैदानात उतरावे असे आवाहन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी रविवारी झालेल्या कार्यकर्ता बैठकीदरम्यान केले आहे. रविवारी शासकीय विश्रामगृह येथे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नवनियुक्त संचालकांचा सत्कार समारंभ आणि कार्यकर्ता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख, माजी मंत्री रणजित कांबळे, माजी आमदार वीरेंद्र जगताप आदी उपस्थित होते. जिल्हा बँकेच्या निवडणुकीत काँग्रेस प्रणित सहकार पॅनलने सर्वाधिक तेरा जागांवर विजय मिळवला आहे. त्या अनुषंगाने महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते नवनिर्वाचित संचालकांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. काँग्रेस पक्ष हा शेतकरी, शेतमजूर, वंचित, गरीब, श्रमिक यांच्या प्रगतीसाठी झटणारा व तळागाळातील माणसांमध्ये रुजलेला पक्ष आहे. त्याची प्रचिती जिल्हा बँकेच्या निवडणुकीतील विजयाने आली. या निवडणुकीच्या माध्यमातून जनसामान्यांची पक्षाला असलेली साथ दिसून आली व जिल्हा नेतृत्वाने पक्षाचे अस्तित्व अधिक दृढ केले. तसेच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला संपविण्याचा काही जणांचा डाव होता, मात्र जिल्ह्यातील काँग्रेस नेतृत्वाने समर्थपणे लढून हा डाव हाणून पाडला आहे, अशी प्रतिक्रिया महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी अमरावती येथील कार्यकर्ता बैठकीदरम्यान दिली आहे. ही लढाई येथे संपली नसून आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये काँग्रेस कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांनी जिद्दीने मैदानात उतरावे असे आवाहन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी रविवारी झालेल्या कार्यकर्ता बैठकीदरम्यान केले आहे.
त्या सुद्धा खरं आहे की ही लढाई आहे, मोठी लढाई जिंकली, पुढच्या लढाया सुद्धा आपण त्या पद्धतीने संघटित झालेले आहे. सगळेजण एकदा संघटित झाले तर पाच बोट मुठीसारखे झाल्यानंतर मुठीचा दणका चांगला जोरदारच असतो, तो तुम्ही दिलेला आहे. आता आता काय ज्या येतील त्या निवडणुका जिल्हा परिषदच्या येतील, पंचायत समित्याच्या येतील, तुम्हाला तिचे त्यामध्ये काळजी घ्यावीच लागेल आणि तुम्ही निश्चितपणे घ्याल याची खात्री मला आहे. महानगरपालिकेची निवडणूक आहे, आपण आतापर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं निवडणुका केलेल्याच आहे, परंतु आता डॉक्टर सुनील देशमुख सुद्धा आता तुमच्यामध्ये आलेले आहेत, बबलू शेखावत आणि त्यांचे सगळे तुमचे सगळे कार्यकर्ते टीम सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करते आहे आणि त्यामुळं यशोमती ताईकडे तर पालकमंत्री पद आहे, सगळे मदतीला आहे. माझी इथं शहर आणि ग्रामीण फार वेगळं करण्याचं कारण नाही. ग्रामीणचे बरेच जण शहरात राहायला असतात आणि शहरातले बरेच जण ग्रामीण भागात शेती असते, म्हणजे तुम्ही एकामेकात मिसळलेले खरं म्हणजे. त्यामुळं निवडणूक महानगरपालिकेची समजून तुम्ही बाजूला राहण्याचं कारण नाही. या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी उतरायचं, जिद्दीनं उतरायचं, यावेळेस महापौर हा काँग्रेसचाच झाला पाहिजे याची काळजी तुम्हाला घ्यायची.
आणि जिल्हा परिषद पंचायत समिती येतील त्यावेळेस सुद्धा हेच काम आपल्याला करायचंय. जिद्दीनं उतरा तुम्ही. आता तुमचं स्पिरिट चांगलं आता जोरदार तयार झालेलं आहे. तुम्ही कार्यकर्त्यांनी खूप मोठी लढाई केलेली आणि ती जिंकलेली. आपल्याला जिल्हा परिषद सुद्धा पंचायत समिती सुद्धा अत्यंत चांगल्या रीतीनं तुम्ही यशस्वी झाले पाहिजे याची काळजी आपल्या सगळ्यांना घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर बाजार समितींच्या निवडणुका तुमच्या त्या सुद्धा आहेत. हे सहा महिने जे आहेत साधारणतः मे अखेरपर्यंत आपल्याला महानगरपालिका, जिल्हा परिषद पंचायत समिती आणि बाजार समित्या एवढ्या निवडणुका करायच्या आहेत. तुमचं आता सैन्य जोरात तयार झालेलं आहे. मोठी लढाई जिंकली का स्फुरण फार मोठं असतं, स्पिरिट फार चांगलं आहे तुमचं, आता ते टिकून ठेवायचं. या सगळ्या लढाया जर जिंकल्या तर काय काय होईल, एक तर लक्षात घ्या की समजा माझी असेल, यशवंताईंची असेल, आमच्या निवडणुका तर म्हणजे आमदारकीच्या निवडणुका झालेल्या असतात आम्हाला परत चोवीस सालीच्या. आता ज्या निवडणुका आहे ना त्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. आपले जे कार्यकर्ते आपलं करता काम करतात त्यांना संधी देण्याचे काम या निवडणुकीच्या निमित्तानं होणार आहे. जागा भरपूर आहेत आपल्या महानगरपालिकेमध्ये, अनेक जण नगरसेवक होतील, सभापती.
सत्कार समारंभ आणि कार्यकर्ता बैठकीला जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, AMRAVATI.